नमस्कार मित्रांनो, DNA मराठी या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी गेले अनेक महिने उपोषण आंदोलन करणारे मनोज जरांगे पाटील यांनी आज आक्रमक भूमिका घेतली. राज्य सरकारने मराठा समाजाला 10% आरक्षण जाहीर केले, परंतु ओबीसीतून आरक्षण हवे या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा आंदोलन सुरू केले. त्यानंतर जरांगे यांचे एकेकाळचे सहकारी अजय महाराज बारसकर यांनी मनोज जरांगे यांच्यावर गंभीर आरोप केले. जरांगे आणि अजय महाराज यांनी परस्परांवर आरोप प्रत्यारोप केल्यानंतर यामागे देवेंद्र फडणवीसांचे षडयंत्र असल्याचा आरोप जरांगे यांनी केला आहे. त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांची काही माणसे तसेच अजित पवार यांचे 3 आमदार यात सहभागी असल्याचा आरोपही मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी उपोषण करून आंदोलन करणारे मनोज जरांगे पाटील यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप केले. गेले काही दिवस आपल्याला बदनाम करण्यामागे देवेंद्र फडणवीस यांचा बामणी कावा आहे, परंतु हा मराठा तुम्हाला पुरून उरेल असे आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी केले आहे. मित्रांनो, मनोज जरांगे यांच्यावर अजय महाराज बारसकर यांनी गेले काही दिवस आरोप करणे सुरू केले आहे. त्यामुळे जरांगे पाटील यांनी आपली भूमिका स्पष्ट करताना वरील प्रमाणे प्रत्यारोप केले. यानंतर आज जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीस आपल्याला सलाईन मधून विष देऊन मारण्याचा प्रयत्न करतील किंवा माझा एन्काउंटर केला जाईल असा देखील आरोप केलेला आहे.